नमस्कार मंडळी, Vibhuti Darshan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आजचा विषय नवीन आहे. ज्या घरात कबूतर अंडी घालतात किंवा ज्या घरात कबूतर राहायला येतात, घरटी बांधतात, त्या घरात नक्की काय घडते? कबुतराने आपल्या घरामध्ये घरटी बांधणे किंवा अंडे देणे हे शुभ आहे की अशुभ आहे? आजच्या व्हिडिओमध्ये याविषयीची माहिती जाणून घेऊया. कारण कबूतर बऱ्याचदा आपल्या घरामध्ये येतात, अंडी घालतात, आपण घरी नसताना घरटंसुद्धा बांधतात आणि राहतात. याचा आपल्या जीवनावर काय परिणाम होतो आणि कबूतर प्रत्येकाच्या घरामध्ये जात नाही किंवा तिथे घरटी बांधत नाही किंवा अंडीसुद्धा देत नाही. असे काहीच लोक असतात ज्यांच्या घरामध्ये कबूतर घरटी बांधतात किंवा अंडे देतात. कबुतरांना आपल्या हिंदू धर्मामध्ये शांततेचं प्रतीक मानलेलं आहे आणि म्हणून काही ग्रहदोष जर असतील तर मोठमोठ्या शहरांमध्ये कबुतरांना अन्न खायला घालतात आणि वास्तुशास्त्रानुसार असा विश्वास आहे की कबूतर हे शांततेच्या प्रतीकासोबत समृद्धीचं सुद्धा प्रतीक आहे आणि म्हणून काही गोष्टी आपल्या जीवनात अशा घडतात की ज्याचं उत्तर आपल्याकडे नसते, म्हणून आपण ज्योतिषाकडे जातो किंवा वास्तुशास्त्रज्ञाकडे जातो आणि या प्रश्नांची उत्तरे घेतो. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि नक्कीच तुम्हाला जर काही प्रश्न असेल तर कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. आता कबुतराविषयी आपल्या हिंदू धर्मामध्ये बऱ्याच समजुती आहेत, त्या सकारात्मक आहे आणि नकारात्मक सुद्धा आहे. पाकिस्तानमध्ये सुद्धा कबुतराला खूप खास महत्त्व आहे. पाकिस्तानमध्ये तर कबुतरं लाखांमध्ये विकत घेतले जातात. आता याच्या मागे काय कारण आहे ते मला माहीत नाही, पण आपल्या हिंदू धर्मामध्ये कबुतराकडे दोन गोष्टीने बघितलं जाते, एक धार्मिक कारणाने आणि दुसरं म्हणजे शास्त्रीय कारणाने. शास्त्रीय कारण असं म्हणतं की कबुतराला आपल्या घरामध्ये ठेवू नये, कारण बऱ्याचदा कबुतरं घाण करून ठेवतात, तर त्यामुळे आपल्या घरामध्ये त्यांच्या जे जंतू असतात, त्यांची जे विष्ठा असते, तर त्या विष्ठेमुळे आपल्या घरामध्ये रोगराई पसरू शकते. तर धार्मिक कारणानुसार अशी मान्यता आहे की जर तुमच्या घरामध्ये कबूतर अंडी घालत असतील किंवा घरटं बांधत असतील तर ते शुभ आहे. पण हे घरटी कुठे बांधावी किंवा अंडी कुठे द्यावी? जर तुमच्या टेरेसवर कबूतर राहत असेल, अंडी घालत असेल, घरटी बांधत असेल तर असं म्हणतात की तुमच्या घरामध्ये राहूचं आगमन मोठ्या प्रमाणात होते, राहू ग्रह दूषित होतो, तर त्यामुळे आपल्या घरामध्ये किंवा आपल्या बाल्कनीवर कबुतराला ठेवू नये किंवा कबुतराची विष्ठा, अंडी जे काही घरटं बांधत असेल तर ती ठेवू नये, कारण यामुळे घरात राहणाऱ्या कर्त्या पुरुषावर त्याचा परिणाम होतो, स्त्रियांवर परिणाम होतो, त्यांचा राहू ग्रह दूषित होऊन त्यांच्या प्रगतीमध्ये अडथळा निर्माण होतो. त्यामुळेच कबुतराची अंडी किंवा घरटं आपल्या घरामध्ये किंवा बाल्कनीत नसावं किंवा छतावर नसावं, यामुळे तुमचा राहू ग्रह दूषित होतो, तर त्यामुळे तुम्हाला त्याचा वाईट परिणाम भोगावा लागतो. पण मात्र हेच अंडी किंवा हेच घरटं तुमच्या घराच्या कोणत्या कोपऱ्यात असेल तर याचा तुम्हाला चांगला फायदा होईल. आपल्या घराच्या चार भिंतीच्या बाहेर कबुतराने कुठेही घरटं बांधलं, कुठेही अंडी दिले तर याचा फायदा निश्चितच तुम्हाला होतो. आणि तुम्ही सुद्धा जर कबुतराने आपल्या घराच्या बाहेर, म्हणजे बाहेर म्हणजे कुठे, तर आपल्या घराच्या गेटपाशी असेल किंवा कुठेही घराच्या भिंतीपाशी असेल, फक्त घराच्या बाहेर, छतावर नव्हे किंवा घराच्या गॅलरीत नव्हे, बाथरूममध्ये नव्हे, तर घराच्या बाहेर एखाद्या झाडावर, आपल्या घरापाशी जर झाड असेल त्या झाडावर अंडी दे दिली किंवा आपल्या घराच्या चार भिंतीच्या बाहेर कुठेही अंडी दिली, कुठेही घरटं बांधलं तर हे प्रतीक समृद्धीचं आहे. म्हणून तुम्ही जर अंडी देत असेल कबूतर किंवा घरटी बांधत असेल तर बांधू द्या आणि त्यांना तिथे प्यायसाठी पाणी ठेवा आणि रोज त्यांना दाणे टाकत जा. यामुळे तुमचे जे ग्रहदोष असतील तर ते बरे होतात आणि कबुतराचं प्रेम तुम्हाला मिळेल. त्यासोबतच कबुतराचा आशीर्वाद सुद्धा मिळेल. कबुतरांनी अंडी जर फोडली किंवा त्यातून जर पिल्ले काढले तर याचा तुम्हाला निश्चितच चांगला फायदा होतो, तुमच्या घरामध्ये समृद्धी येते. याशिवाय जर तुमच्या घरामध्ये मूलबाळ होत नसेल तर अवश्य कबुतराला आपल्या घरामध्ये अंडी घालणे आणि त्यातून पिल्ले काढणे अतिशय शुभ मानलं जाते. म्हणून तुम्ही आपल्या घरामध्ये जर कबूतर घरटी बांधत असेल, घरटी कुठे बांधावी तर चार भिंतीच्या बाहेर असावी आणि जर कबुतराने अंडी काढली तर निश्चितच तुमच्या घरामध्ये सुद्धा मूलबाळ जन्माला येऊ शकते. बऱ्याच संस्कृतीमध्ये किंवा धार्मिकदृष्ट्या जर आपण कबुतरांचा विचार केला तर कबुतरांना प्रजननाचे प्रतीक मानले जाते, सौभाग्याचे आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. वास्तुशास्त्रज्ञ असे म्हणतात, जर नैसर्गिकरित्या कबुतराने तुमच्या घरामध्ये अंडी दिले असतील किंवा घरटी बांध बांधत असेल, तुमच्या घरामध्ये खूप जास्त कबूतर येत असतील तर हे शुभ प्रतीक आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये कोणता ना कोणता शुभ संकेत येतो किंवा तुमच्या घरामध्ये कोणतं ना कोणतं शुभ कार्य होते. तर घरामध्ये कबूतर येणे शुभ मानलं जाते, पण दुसऱ्या इकडे घरामध्ये कबूतर येणे अशुभ मानलं जाते. कारण घरामध्ये जर कबुतराने घरटी बांधली, अंडी दिली तर त्यामुळे घरातील लोकांना श्वसनाचे रोग होतात किंवा इतर कोणतेही आजार होऊ शकतात. तर त्यामुळे घरामध्ये कबुतरांचा वास नसावा असे सुद्धा शास्त्रांनी सांगितलेलं आहे. आता बऱ्याचदा काय होते, आपण घरी राहत नाही आणि कबूतर आपल्या घराच्या खिडकीमधून किंवा घरामध्ये कुठेही बाथरूममध्ये सुद्धा येऊन घरटी बांधतात. बऱ्याचदा असं होते, ज्यांच्या काचेच्या खिडक्या असेल, कोणाच्या तुटलेल्या असेल तर त्यांच्या बाथरूममध्ये जाऊन, टॉयलेटमध्ये जाऊन कबूतर घरटी बांधतात आणि तिथेच अंडी घालतात. तर अशा परिस्थितीमध्ये मग काय करावं, तर त्यांची अंडे फेकून द्यावी का? तर नाही, अजिबात कबुतराची अंडे फेकू नये, कारण त्या अंड्यांमधून त्यांची पिल्लं निघणार असते आणि प्रत्येक आई-वडिलांना आपल्या मुलांविषयी प्रेम असते, त्याचप्रमाणे कबुतरांना सुद्धा आपल्या पिल्लांविषयी प्रेम असते. कोणतंही मूक जनावर असू द्या, पशु पक्षी कोणीही असू द्या, प्रत्येकाला आपल्या मुलाबाळांबद्दल प्रेम असतेच. तर त्यामुळे त्यांची अंडी फेकू नये, त्यांना पिल्लं काढू द्यावीत आणि थोडीसे पिल्लं उडते झाले की मग त्यांना बाहेर आपल्या घराच्या बाहेर काढून द्यावं. जर तुम्ही असे केले नाही तर तुम्हाला कबुतराचा श्राप सुद्धा लागू शकतो. वास्तुदोष घरामध्ये निर्माण होतो, मुलंबाळांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात. जर तुमच्या घरी संतान प्राप्तीसाठी प्रयत्न होत असतील तर तुम्हाला संतान प्राप्ती होत नाही, संतान प्राप्ती झाली तरी त्यामध्ये काही ना काही अडचणी निर्माण होतात किंवा संतान विकलांग होऊ शकते. यासारखी बरेच कारणं आहेत. कारण तुम्ही जर कबुतराची अंडे फोडली तर त्यामधून त्यांची पिल्लं बाहेर निघतात आणि त्यामुळे कबुतरांना जो मना मन सर्वांना आहे, मन पशु पक्षी जनावर कोणीही असो, मन झाडांना सुद्धा आहे, तर त्यामुळे कबुतरांचं मन दुखवू नका, कारण कोणाचंही मन दुखलं तर त्यातून एकतर शाप निघेल किंवा कोणाविषयी बद्दुवा निघेल. कारण पशुपक्ष्यांची बद्दुवा लागते, आपल्याला कळत न कळत माहीत नसते, पण तरी पशुपक्ष्यांची सुद्धा आपल्याला दुवासुद्धा लागते तर बद्दुवासुद्धा लागते. तर त्यामुळे आपण कोणाचीही बद्दुवा घेऊ नये. म्हणून आपण जर घरी नसलो, कबुतराने आपल्या घरामध्ये जर अंडी दिली, घरटे बांधले तर त्यांना अंडी देऊ द्यावी आणि आपल्या घरामध्ये पिल्लं काढू द्यावी आणि त्यानंतर त्यांना घराच्या बाहेर काढावं. पिल्लं जरा मोठे झाल्यानंतर, कारण त्यांना लगेच उडता येणार नाही आणि त्यांना उडता आले नाही आणि आपण जर तसेच घराच्या बाहेर काढले तर त्यांना कोणी कुत्रे मांजरे खाऊ शकतात किंवा त्यांचे इतर कोणतेही मुलं, लहान लहान मुलांनासुद्धा पशुपक्ष्यांचा वेड असते, तर ते पिल्लं त्यांचे मरून जाईल, त्यामुळे सुद्धा तुम्हाला दोष लागेल. म्हणून हे कार्यसुद्धा तुम्ही करू नये. अशा पद्धतीने घरामध्ये जर कबुतराने अंडी दिली तर काय करावं आणि काय करू नये तुम्हाला कळलं असेल. म्हणून घरामध्ये कबूतर यायच्या आधी आपण विचार करावा. एकतर त्यांना अंडी घालूच देऊ नये आणि जर घातली तर त्याची पूर्ण काळजी घ्यायला हवी. कबुतरांची एक विशेष गोष्ट असते, जर तुम्ही त्यांचं निरीक्षण केलं असेल तर घराला घर लागून असते, पण जे घर त्यांनी निवडलं त्याच घरामध्ये कबूतर जातात. जर तुम्ही त्यांना कितीही हाकला तरी ते त्या घरामधून निघत नाही, दिवसभर तिथेच ते त्रास देत राहतात आणि घराला घर लागून आहे, दुसऱ्या घरामध्ये ते जाणार नाही. याच्यामागे काय कारण आहे तर असं म्हणतात की पूर्वजन्मामध्ये आपण कोणी ना कोणी पशुपक्षी असेल किंवा कोणत्याही आपला जन्म झालेला असेल आणि या जन्मामध्ये कबुतराचं आणि आपलं काही ना काही नातं असते, तर त्यामुळे ते कबूतर आपल्या घरामध्ये येतात. कबूतरच नव्हे तर कोणताही पशुपक्षी असेल, एखादं झाड असेल किंवा एखादं ठिकाण असेल किंवा एखादा व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीबद्दल, झाडाबद्दल किंवा पशुपक्षींबद्दल आपल्या मनामध्ये खूप प्रेम असते किंवा एखाद्याविषयी खूप राग असते. आपल्या त्या व्यक्तीची किंवा आपली ओळखसुद्धा नसेल, आपण त्या व्यक्तीला नावाने ओळखत असू, झाडाला नावाने ओळखत असू किंवा एखादी जागा असेल जी आपण बघितलीसुद्धा नसेल, पण त्या जागेबद्दल एकतर आपल्या मनामध्ये प्रेम असते किंवा मग नकारात्मक भाव असतो. आता असं का बरं असते तर यामागचं कारण काय आहे? तर यामागचं कारण हेच आहे की त्या जागेबद्दल किंवा त्या कोणत्याही गोष्टीबद्दल ज्या आपल्या मनामध्ये त्याचा एकतर नकारात्मक प्रभाव असेल किंवा सकारात्मक प्रभाव असेल तर त्या गोष्टीबद्दल आपण जुडलेलो असतो. म्हणून या पृथ्वीतलावर आपण जगत असताना जन्मापासून ते मरणापर्यंत आपल्याला वेगवेगळ्या वेळी वेगवेगळे लोक भेटतात. आता हे लोक त्याच वेळी का भेटतात, आधी का भेटत नाही, तर याच्या मागचं कारण कोणीही शोधू शकत नाही. कारण आता आपण याकडे जर बघितलं तर आपण असं म्हणू की जर आपण एखाद्या देशात गेलो तर तिथे एखादा व्यक्ती भेटला, पण तो व्यक्ती त्याच वेळी का भेटला याचं कारण कोणीही सांगू शकत नाही. तर याचं कारण असंच आहे की आपली ओळख पूर्वी जन्मातली असते, तर त्यामुळे ते लोक त्या त्यावेळी आपल्याला भेटत असतात. तर अशा पद्धतीने जर तुमच्या घरी कबुतरं येत असतील, जास्त येत असतील तर त्याच्यामागे काय कारण आहे तुम्हाला कळलं असेल आणि कबुतराने अंडी दिली आहे तर काय करावं आणि अंडी देऊ नये किंवा कबुतराने घरटी बांधू नये तर याच्यासाठी काय करावं, आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला समजलं असेल तर आशा करते व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि काही कमेंट्स असेल तर नक्की करा.
नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.